ठाण्यातील टेंभी नाका येथे असणाऱ्या आनंदाश्रमात नोटा उधळल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. गणपती विसर्जनात ढोल वाजवणाऱ्यांवर नोटा उधळल्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे यांनी हा व्हिडिओ शेअर करत संताप व्यक्त केलाय. नोटा उधळून आनंद आश्रमाचं पावित्र्य नष्ट केल्याचा आरोप केदार दिघेंनी केलाय. तुम्ही आनंद आश्रमात नोटा उधळल्या, दिघे साहेबांच्या समाजसेवेचं पावित्र्य नष्ट केलं, आमचा आनंद हरपला, असं म्हणत केदार दिघेंनी शिंदेंच्या शिवसेनेवर टीका केली आहे.
की ज्या दिघे साहेबांचं पूजन आपण करता, ज्यांना आपण देव मानतो, जे आपलं दैवत समजतो, त्यांच्या प्रतिमेच्या समोर अशा पद्धतीची गोष्ट करणं हे अत्यंत निंदनीय आहे, दुर्दैव आहे.
व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे ठाण्याचे खासदार नरेश म्हस्केंनी यावर प्रतिक्रिया दिली आहे.
दरवर्षी दिघेसाहेब असताना पण जेव्हा टेंभी नाक्याचे गणपती विसर्जन व्हायचे त्यावेळी टेंभी नाक्यातले गणपती आणि ते ढोल वादक लहान मुलं dharmaveer anand dighe साहेबांना भेटायला यायचे आणि ते ढोल वादक त्या ठिकाणी ढोल वाजवायचे आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे. काही लोक त्याचा गैरप्रकार आणि चुकीच्या पद्धतीने टीका करतात. ज्या मुलाने, ज्या पदाधिकारी कार्यकर्ता आहे त्यांनी जे पैसे देण्याची जी पद्धत आहे ज्यांनी ती वापरलेली आहे त्यामुळे त्याच्यावरती सुद्धा पक्षाने कारवाई केलेली आहे.
दरम्यान आता व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर एक नवा वाद निर्माण झाला असून हा वाद पुढे काय वळण घेतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.